Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे एका कांदा व्यापाऱ्यानं तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा कांदा घेऊन फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या घटनेमुळे व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील एका व्यापाऱ्यानं चार ते पाच वर्षांपूर्वी वांबोरी परिसरात कांद्याचा व्यापार सुरू केला आणि शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन कांद्याचा माल घेणं आणि मोठ्या व्यापाऱ्याला विकून कमिशन घेणं असा व्यापार त्यानं सुरू केला. सुरुवातीला त्यानं इमानदारीनं आणि पारदर्शक व्यवसाय करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर त्यानं राहुरी तालुक्यातील वांबोरी, कात्रड, उमरे, ब्राह्मणी आदी गावांमधील शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा कांदा खरेदी केला. कांदा खरेदी केल्यानंतर एक महिन्याच्या आत पैसे देणं व्यापाऱ्याला बंधनकारक असतं, परंतु संबंधित व्यापाऱ्यानं सहा महिने झाले तरी देखील शेतकऱ्यांचे पैसे त्यांना दिले नाही. त्यामुळे संबंधित शेत त्यामुळे संबंधित शेतकरी त्या व्यापाऱ्याकडे पैसे मागण्यासाठी गेले असता संबंधित व्यापाऱ्यानं माझे कांदा व्यापारामध्ये मोठं नुकसान झालंय, मला वरून अद्याप पैसे आले नाहीयेत, त्यामुळे मी तुमचे पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या, असं त्या व्यापाऱ्यानं शेतकऱ्यांना उत्तर दिलं आणि पैसे देण्यास टाळले. अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये संबंधित व्यापाऱ्यांना लुटले आहेत. दरम्यान संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि संबंधित कांदा व्यापाऱ्याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करून त्या व्यापाऱ्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.